अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia24 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयाच्या Headlines. भाजप सोडून इतर कोणत्याही राजकीय पक्षांची युती करण्यास शरद पवारांची राष्ट्रवादी तयार. स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून युती करण्याच्या पक्ष नेतृत्वाच्या सूचना. हरियाणातील काँग्रेसचा विजय पराभवात बदलला, राहुल गांधींचा आरोप. तर काँग्रेस नेत्यांनीच हरियाणामध्ये काँग्रेसला हरवलं, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजूंचा पलटवार. राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब, हरियाणामध्ये 25 लाख मतांच्या चोरीचा आरोप. मतदार यादीमध्ये ब्राझिलियन मॉडेलचा फोटो वापरल्याचा दाव्यानं खळबळ. राहुल गांधींची पत्रकार परिषद सुरू असतानाच निवडणूक आयोगाचं उत्तर बोगस. मतदारांनी भाजपालाच मतदान केलं कशावरून, आयोगाचा सवाल. आता वोट चोरीवर बोलणारे आधी नोट चोरी करायचे, वोट चोरीच्या आरोपावरून एकनाथ शिंदेचा राहुल गांधींवर हल्लाबोल. अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये उद्धव ठाकरेंचा शेतकरी संवाद सातबारा कोरा करण्यावरून सरकारवर जोरदार तोंडसुख, तर स्वतःचं राजकीय पीक घेण्यासाठी ठाकरेंचा दौरा, भाजपाचा पलटवार. राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर होण्यापूर्वी सरकारकडून घोषणांचा धडाका. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 21 महत्त्वाचे निर्णय तर 221 जीआरही काढले. पुण्यात मांत्रिक महिलेने IT इंजिनियरला धुवून खाल्लं. मुलींना बरं करण्याच्या आमिषानं तब्बल 14 कोटींना चुना. इंग्लंडमधील मालमत्तेचाही सुपडा साफ, ठगबाज मांत्रिक फरार. केंद्र सरकार प्रधानमंत्री विकसित भारत रिटेक. केंद्र सरकार प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत सुमारे 3.5 कोटी रोजगार निर्माण करण्याचे लक्ष्य. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेसाठी सरकारकडून 99,446 कोटी रुपयांचा निधी. हातकणंगलेत राष्ट्रवादीच्या भूमिकेने महायुतीत पेच, नगराध्यक्षपदासह 17 जागा लढण्याची तयारी. Mahamedia24 news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.